मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील. आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डेपोतून दररोज मला किमान किमान पन्नास तरी फोन येत असतात. फोन आल्याच्या नंतर प्रत्येक कर्मचारी, साहेब तुमची भूमिका योग्य आहे, तुम्ही जे मांडत आहात ते योग्य आहे, परंतु कुठंतरी अजून सर्वांची ताकद एकत्र येईल या दृष्टीनं प्रयत्न करा, यांच्या सोबत जा, यांना सोबत घ्या, असं अनेक कर्मचारी सल्ला देत असतात. मित्रांनो, आता मला एक सांगायचं आहे, मी कृती समितीच्या प्रमुख नेत्यांना भेटलेलो आहे. संदीप शिंदे यांना भेटून त्यांना विनंती केली होती की बाबांनो, तुम्ही ही जी भूमिका मांडत आहात याच्यापेक्षा थोडं ठोस भूमिका मांडा. राज्य सरकार प्र-, प्रमाणात तुम्ही जर मागणी करत असताल तर मी तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, ह्यांना विनंती केली होती किंवा राज्य सरकार राज्य सरकार बरोबर मागणी करा. जर तुम्ही राज्य सरकार बरोबर मागणी करत असाल तर मी तुमच्या सोबत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही लोकांचे फोन येतात, सदावर्तेंचे शिष्य, त्यांना सोबत घ्या. आता सदावर्ते साहेबाला विलिनीकरणापेक्षा दुसरं त्यांच्या डोक्यात काहीच सेट झालेलं नव्हतं. तसं त्यांच्या शिष्याच्या डोक्यात सातवा वेतन आयोगाशिवाय दुसरा शब्दच नाही. त्यांच्या डिक्शनरीत फक्त आणि फक्त सातवा वेतन आयोग आहे. म्हणजे आता जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झाली एस टीला, जी काही एस टीला घटना लिहिलेली, घटनेमध्ये एस टीच्या पगारवाढीचा विषय तो फक्त करार पद्धतीत आजपर्यंत चालत आलेला आहे. आज सत्तावीस ऑगस्ट, त्या सत्तावीस ऑगस्ट पर्यंत सुद्धा करार पद्धती एस टीला लागू आहे. अचानक उठून पन्नास हजार लाख रुपये, दहा लाख रुपये, दहा कोटी रुपये काहीही मागू शकता. परंतु मित्रांनो, डायरेक्ट कायद्यातच बदल अचानक उठून करायचा म्हणलं तर त्या गोष्टीसाठी खूप ताकद लागते. ह्या कृती समितीच्या बारा संघटना असतील, मग त्याच्यात पुन्हा अजून कृती समितीच्या बाहेर असलेल्या चार पाच संघटना असतील, किंवा आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता असेल, आमच्यासारख्या सोबत असलेले कर्मचारी असतील, अशा सर्वांची ताकद एकत्र लागेल तेव्हा कुठंतरी सदावर्ते साहेबाच्या महामहिम शिष्याच्या मागणीचा विचार केला जाईल. कारण ती मागणी आर्थिक स्वरूपात असती तर त्याचा विचार लवकर झाला असता, परंतु अगोदर कायद्याच्या कचाट्यात जाऊन त्या मागणीचा विचार करावा लागेल.
मित्रांनो, आता कृती समितीसोबत जाण्यासाठी माझी कुठलीच अडचण नाही, परंतु किमान राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे वेतन आहे त्याच्याबरोबर ठोस मागणी करा. हे जे प्लॅन आहेत तुमचे, A plan, B plan, C plan, हे प्लॅन न मागण्याची आवश्यकता नव्हती. ह्या प्लॅनची मागणी करत असल्यामुळं मग हे सात आठ नऊ मागत असले किंवा सात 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 मागणी त्यांना मिळवून घ्यायची असली किंवा पाच पाच मिळवून घ्यायची असली, हे शेवटपर्यंत कळू देणार नाही. ह्यांची जर ठोस भूमिका आपल्याला कळू दिली, ह्यांनी जर ठोस सांगितलं असतं की बाबांनो तुम्ही म्हणतात तसं राडकर आम्ही राज्य सरकारप्रमाणे मागूत, ह्या विषयाला बाजूला ठेवू, परंतु तसं न म्हणल्यामुळं पंधरा तारखेला माझी संदीप भाऊची भेट झाली. त्यांनी मला एकोणीस तारखेला निरोप देतो म्हणून सांगितलं. चार दिवस मला वेळ दिला होता, परंतु त्याच्यानंतर निरोप नाही. कर्मचाऱ्यांना पगार पाहिजे असेल तर कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, बाबांनो आता सात आठ दिवस राहिलेत, ड्युट्या करा, घरदार कारभार बघा, परंतु या सात आठ दिवसामध्ये तुम्ही सुद्धा जागृत व्हा. आम्ही जर दहा दहा घंटे बारा बारा घंटे वेळ देत असतो, तुम्ही जागृत व्हा म्हणजे काय करा, तुम्ही आता आमच्यासारख्याला फोन करतात, अपेक्षा आमच्याकडे बघतात, परंतु तुम्ही ठरवणं गरजेचं आहे. राज्याच्या राजकारणात आज कोण कोण माणूस नेतृत्व करत आहे, कोण कोण पगारवाढीचा विषय समोर घेऊन जात आहे, कोण कोण संघर्ष करत आहे आणि ह्या संघर्ष करत असलेल्या माणसामध्ये प्रामाणिकपणे नेतृत्व करणारा कोण आहे आणि ठोस मागणी मागणारा कोण आहे. तुम्ही डेपोमध्ये बसल्याच्या नंतर संघटनेचा विषय डोक्यातून बाजूला काढून जे काही संघटनेचे नेते ते संघटनेचीच भूमिका मांडणार आहेत, परंतु जे संघटना विरहित अजून भरपूर लोक आहेत यांनी एकत्रित बसा आणि ठोसपणे ठरवा बाबा आपल्याला कोणाची मागणी योग्य वाटते. आता माझी मागणी जी आहे सरळ आणि सोप्या पद्धतीने, मी जे मागतोय हे पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागतोय, ही करार पद्धतीने मागतोय. आज पंच्याहत्तर वर्ष झाले एस टीला सुरुवात होऊन ही करार पद्धती लागू आहे. आज सत्तावीस तारखेपर्यंत करार पद्धती बदलण्यात आलेली नाही, त्याच करार पद्धतीने मागतोय, कारण अगोदर कायद्यात मागणी महत्वाची. आपण ज्या चाकरीनं जातोय त्या चाकरीनं चलतोय का, आपण योग्य दिशेनं चलतोय का, आपण दमानं चालू जा, पण आपल्याला ज्या गावाला जायचंय त्याच दिशेनं जातोय का, हे महत्वाचं आहे. नाहीतर आपल्याला जायचंय मुंबईला, आपण निघालो खालतं इकडं, तर त्या दिशेनं जात नसल्यास आपल्याला आपलं ठिकाण सापडणार नाही. त्याच्यामुळं आपली मागणी योग्य या अनेक लोकांना विचार, अभ्यासू लोकांचे मी अनेक नंबर देतो, त्याच्यामध्ये आपले सुद्धा ओळखीचे काही अभ्यासू लोक आहेत त्यांना विचारा की बाबा ही जी मागणी कायद्यात काही अडचण येऊ शकणार आहे का. राहिला प्रश्न करार करण्याचा, आज कुठल्याच संघटनेला करार करण्याचा अधिकार नाही. जर समजा कामगाराची एकजूट एखाद्या व्यक्तीच्या मागं साठ टक्के असेल मित्रांनो, संघटनेला सुद्धा एकट्याच कुठला आज करार करण्याचा अधिकार नाही. संघटनेची ताकद एकजूट असेल, साठ टक्के लोक एकत्रित असतील तर त्यांना सुद्धा चर्चा करण्याचा अधिकार आहे. आपल्या पाठीमागं जर समजा साठ टक्के लोक उभा राहिले तर आपल्याला सुद्धा चर्चा करण्याचा अधिकार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एकच करावं लागेल, मी जे राज्य सरकारला निवेदन दिले त्या निवेदनाची प्रत जोडून आपण डेपो डेपोला आपल्या निवेदन द्या. महाराष्ट्रातील अडीचशे डेपो जर आपण निवेदन दिले, आगार प्रमुखाला निवेदन दिल्याच्या नंतर ते डीसीला सांगतील किंवा डीसीला ते देतील आणि तसंच ते निवेदन एमडी कडे जाईल आणि एमडी मंत्र्याच्या विषय कानावर घालेल आणि आपल्याला तात्काळ चर्चेला बोलवतील. मित्रांनो, आपला जो विषय सहज आणि सोप्या पद्धतीने मिळणार आहे. हा जो विषय गोलमाल करणारा विषय मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. या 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 ज्या लोकांच्या मागण्या आहेत, राज्य सरकारप्रमाणे ठोस मागणी जर असती तर आपण सोबत असतो, परंतु याच्यामधून दहा टक्क्याच्या वर दहा टक्क्याच्या वर पगार होत नाही. याच्यामधून आठ ते दहा टक्के आणि याच्यामधून झिरो टक्के ते पाच टक्के. मित्रांनो, ही जी पगारवाढ आहे ही पगारवाढ म्हणजे उगाच तोंडाला पाणी पुसणारी पगारवाढ आहे. या माध्यमातून जर पगारवाढ झाली मित्रांनो, या माध्यमातून जर आपली पगारवाढ झाली तर तोंडाला पाणी पुसण्यासारखी पगारवाढ आहे. मित्रांनो, तुम्हाला ठोस पगारवाढ पाहिजे असेल तर तुम्हाला राडकर म्हणजे पस्तीस प्लस सहा एक्केचाळीस टक्के मागतोय. तुमची ताकद एकजूट येण्यावर आहे. आपण जर ताकद एकजूट आली तर आपण ठोसपणे लावून धरू, पस्तीस टक्क्यापर्यंत बी लावून धरू, ती तीस टक्क्यापर्यंत बी लावून धरू. आपण जितके ताकदीने एकजूट येणार आहेत तितकं आपण ठोस लावून धरू. आपण पस्तीस टक्के जरी घेतलं तरी सर्वांसाठी, पहिल्या दिवशी लागलेला कर्मचारी असेल किंवा शेवटच्या दिवशी रिटायर व्हायलेला कर्मचारी असेल किंवा तीस टक्के घेतलं नाही पंचवीस टक्के घेतलं, सर्वांसाठी सारखे मित्रांनो. परंतु इथं कसं आहे माहिती आहे का, नवीन कर्मचाऱ्याला ही जे सात हजार आहे ह्याच्यात आपल्याला पाच हजार मिळालेले आहेत ते धरून सात हजार आहे. काही लोकांना याचं सुद्धा गोड बांगाल माहित नाही. हे जे आठ हजार आहे याच्यात ज्या लोकांना चार हजार मिळाले त्यांना आता चारच मिळणार आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा साडेसहा हजार रुपयेच मिळणार आहेत. ज्यांना अडीच मिळाले त्यांना आता साडेसहा हजार मिळणार आहेत. म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये दोन हजार ज्यांना पाच हजार मिळाले त्यांना यांना तीन हजार आणि याच्यामध्ये साडेचार हजार. आता याच्यामध्ये ज्यांना पाच हजार मिळाले त्यांना तर काय काहीच भेटणार नाही. याच्यामध्ये चार हजार भेट त्यांना एक हजार आणि ह्याच्यात अडीच हजार. म्हणजे ह्यांची जी मागणी आहे ही सर्व काही गोलमाल करणारी मित्रांनो. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जर तुम्हाला काही मिळवायचं असेल आता राहिलेल्या आठ दिवसात अगोदर आपण डेपो डेपोला मिटिंग घ्या, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना एकत्रित बोलवा आणि सर्व कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे ठरवा, आपल्या हातात आठ दिवस आहेत, प्रत्येकानं दोन दोन तास पगारवाढीविषयी काम करायचंय. म्हणजे मोबाईलवर करा, फोनवर करा, प्रत्यक्ष भेटून करा, पण आपल्याला आठ दिवस आपल्याला पुढचे वेळ द्यायचा आहे म्हणजे द्यायचा. आणि हे वेळ देत असताना मित्रांनो सर्वात महत्वाचं अगोदर ठोस भूमिका ठरवा की बाबा राज्यामध्ये नेतृत्व करणाऱ्या कोणाची भूमिका ठोस आहे, कोणाच्या पाठीमागं आपण ताकद निर्माण केली तर आपल्याला समाधानकारक पगारवाढ होऊ शकते. मित्रांनो तुमच्या ताकदीवर अवलंबून आहे, इथं कोण नेता पगार मागायला आहे काहीही उपयोग नाही. राडकर जर पगार मागत असेल त्याच्या माग तुमची ताकद नसेल तर राडकरला कवडीची किंमत नाही. कृती समिती पगार मागत असेल आणि कृती समितीच्या माग तुमची ताकद नसेल तर कृती समितीला कवडीची किंमत नाही. किंवा अजून कुणी पगार मागत असेल तर त्याच्या माग तुमची ताकद नसेल तर कवडीची किंमत नाही. मित्रांनो तुमची ताकद ज्याच्या पाठीमागे आहे त्याच्या माध्यमातून पगार होणार आहे, मी लिहून देतो मित्रांनो. त्याच्यामुळे आता महाराष्ट्रातील डेपो डेपोला कर्मचाऱ्यांनी मिटिंग घेणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये ठोसपणे मागणी कोणाची या हे ठरवणं गरजेचं आहे. सातवा वेतन आयोग डोक्यातून काढून टाका, अभ्यासू लोकांना विचारा, मी सांगतोय म्हणून नाही. कोणाच्या माध्यमातून आपल्याला समाधानकारक मिळतं त्या विषयावर बैठक घ्या आणि आपापले डेपो मजबूत करा. मित्रांनो हे डेपो मजबूत का करणं गरजेचं आहे? या आठ दिवसामध्ये सर्वांची मानसिकता तयार करा. आपल्याला कुठलीही एस टी न बंद करता समाधानकारक पगारवाढ होणार नाही. आपल्याला एक घंटा, दोन घंटा, एक दिवस तरी एस टी बंद करावीच लागणार आहे. आपल्याला नाईलाज आहे. राज्य सरकार जर समाधानकारक देत असेल तर आपल्याला त्याची हौस नाहीये, परंतु नाईलाजानं आपल्याला एक दिवस तरी एस टी बंद करावं लागणार आहे. जर समजा राज्य सरकारनं समाधानकारक दिलं तर आपण मुद्दाम म्हणून बंद करणार नाही, परंतु नाईलाज असतो म्हणतोय. त्याच्यामुळं आपण सर्वांनी मानसिकता करा, ठरवा सर्वांनी की बाबांना आपल्याला पुढं काय करायचं आठ दिवसात. कृती समितीच्या पाठीमागं ठोस राहायचंय का राडकरच्या पाठीमागं ठोस राहायचंय किंवा अजून काही निर्णय घ्यायचा आहे. परंतु आता विखुरल्यासारखं होऊ नका. कृती समितीच्या मागे अर्धे, राडकरच्या मागे अर्धे, अमक्याच्या मागे अर्धे आणि भलत्या सलत्या आश्वासनाला बळी पडू नका, भुरवून जाऊ नका. सातवा वेतन आयोग म्हणजे भलतंच काही या, सातवा वेतन आयोग म्हणजे भलतं सलतं काही नाही. भावांनो तुम्हाला एक सांगतो, दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीस किती सव्वीस फक्त आणि फक्त चोवीस टक्क्यानं वेतन आयोग मिळाला भावांनो. कोणाला पण विचारा महाराष्ट्रात किती टक्क्यानं, चोवीस टक्क्यानं. किती वर्षासाठी? दहा वर्षासाठी. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, दोन हजार सहा दोन हजार सहा ते दोन हजार सोळा साठी फक्त आणि फक्त मित्रांनो बत्तीस टक्क्यानं वेतन आयोग मिळाला. म्हणजे हे बत्तीस आणि चोवीस तुम्हाला मित्रांनो चोवीस प्लस बत्तीस म्हणजे दोन आणि चार सहा आणि तीन आणि दोन पाच म्हणजे छप्पन टक्के. किती? छप्पन टक्के मित्रांनो. किती वर्षासाठी? वीस वर्षासाठी राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना छप्पन टक्के पगारवाढ झाली आहे वेतन आयोगाने. मित्रांनो, या वीस वर्षामध्ये आपले पाच करार होऊ शकतात. किती? पाच करार. सरळ आणि साध्या पद्धतीनं पंधरा टक्क्यानं जरी करार झाले, किती करार म्हणतोय? पाच करार. किती व्हायले? पंच्याहत्तर टक्के. किती वर्षामध्ये? वीस वर्षामध्ये. वीस वर्षामध्ये करार पद्धतीनं. आता मला सांगा, पंधरा टक्क्यानं आपण करार धरले, किती? पाच करार. किती वर्षात? वीस वर्षात. मिळाले किती? पंच्याहत्तर टक्के. आणि इथं दो दहा वर्षासाठी मिळाले किती? चोवीस टक्के. इथं दहा वर्षात किती? बत्तीस. दोन्हीची बेरीज किती झाली? छप्पन. मग आपण मागितलं काय पाहिजे नेमकं? करार पद्धतीनं राडकर जे काही पस्तीस प्लस सहा एकेचाळीस टक्के हे मागितलं पाहिजे का भलतं सलतं सदावर्ते साहेबांच्या शिष्याच्या नादी लागून वेतन आयोग मागितला पाहिजे? आणि वेतन आयोगासाठी कायद्याची प्रोसेस काय, राजकीय लोकांची इच्छाशक्ती काय, याचा पण विचार करा. भलतं सलतं एखादं पावसात बसतंय म्हणून उगं इकडं तिकडं स्टंटबाजी करतंय म्हणून असं भावनिक होऊन कोर्टात, कायद्यात, राजकारणात किंवा सरकार पुढं जमत नाहीये. तुम्हाला मित्रांनो काही मिळवून घ्यायचं असेल तर कायद्यात बसून नियमानं मिळवावं लागेल, त्याच्यासाठी ताकद एकजूट करावं लागेल. आणि ह्याच्यात मागत असताना हे ठरवा, कृती समिती काय मागते, राडकर काय मागतो, ह्याच्यात समाधानकारक काय आहे, त्या गोष्टीचा विचार डेपो डेपोतल्या कर्मचाऱ्यांनी करायची गरज आहे. आणि एका वाक्यात सांगतो, तुमच्यावर अवलंबून आहे. राडकर म्हणजे काहीच नाही किंवा कृती समिती म्हणजे काहीच नाही किंवा अजून भलता सलता दुसरा कोणी असेल जागीरदार ते सुद्धा काहीच नाही. तुमची ताकद ज्याच्या पाठीशी आहे त्या माणसाच्या माध्यमातून पगार होऊ शकते. तुमच्याकडं आठ दिवस आहेत, डेपोत मिटिंग घ्या आणि ठरवा ठोस कोणाच्या पाठीमाग राहायचंय. मित्रांनो, फक्त सोशल मीडियावर पाठिंबा देऊ नका. सोशल मीडिया ऐंशी नव्वद टक्के लोकांचा पाठिंबा आहे. मी तीन चार महिने झालं ऑब्झर्वेशन करतोय, परंतु तसं उपयोगाचं नाहीये. तुम्ही प्रत्यक्षात पाठिंबा द्या. ही मागणी जर सत्य वाटत असेल, तुम्हाला एक दोन दिवस काय आपली मागणी थोडी ठोसपणे मिळवायची असेल तर काहीतरी पाय आपटावंच लागणार आहे. मग मित्रांनो, या गोष्टीची मानसिकता करा आणि डेपो डेपोतून महाराष्ट्रातील अडीचशे डेपोतून तात्काळ निवेदन द्या. माझ्या निवेदनाची प्रत मी तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकतो, त्याची झेरॉक्स काढा आणि ती झेरॉक्स जोडून तुमच्या डेपोतून राडकर साहेबाच्या निवेदनाला आमचा पाठिंबा आहे. चोवीस जे काही चार तारखेपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून आम्ही सुद्धा काम बंद आंदोलन करणार, अशी नोटीस द्या डायरेक्ट. त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो, जबाबदारीने सांगतोय. तुम्ही जर समजा एक दोन दिवस बंद केलं तर तुम्हाला पंचवीस टक्क्यापर्यंत तरी पगार समाधानकारक मिळू शकते.
आणि ते मिळत असताना राज्य सरकारने चर्चेला बोलतो, पहिला मुद्दा आपण एक दिवस बंद करू, दोन दिवस बंद करू, कर्मचाऱ्यावर कार्यवाही होऊ देणार नाही. मित्रांनो, या गोष्टी करणं गरजेचे आहे. जर मित्रांनो तुमच्या धमक नसेल तर एकटा राडकर काहीच करू शकणार नाही, किंवा तुम्ही ज्यांच्या पाठीमागे कृती समितीच्या पाठीमागे जर नसतील तर कृती समिती सुद्धा काही करू शकणार नाही. कामगारांनी ठरवायचे तुमची ताकद कोणाच्या पाठीमागे उभा करायची, विखुरले जाऊ नका. आता ठोस मागणी कोणाची योग्य पद्धतीने कोण जाऊ शकतं मित्रांनो, त्या मार्गाने जाणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर साठ टक्के कर्मचारी ठोसपणे पाठीमाग पाठीशी असतील, पाच पन्नास हजार कर्मचारी जर पाठीशी असतील, आपण ठोस निर्णय घेऊ शकतो, काहीतरी मिळवू शकतो. मित्रांनो, काल माझ्या डेपोमध्ये मिटिंग घेतली, चाळीस एक कर्मचारी सोबत होते, तीस चाळीस कर्मचारी अजून ड्युटीला जरी अडकले असले तरी सोबत आहेत. एका डेपोतून साठ सत्तर कर्मचारी जरी गृहीत धरलं तरी महाराष्ट्रातून दहा पंधरा हजार कर्मचारी सोबत असल्यासारखा माझा अंदाज आहे. परंतु मित्रांनो, कुठंतरी या दहा पंधरा हजार कर्मचाऱ्यावर आपल्याला कुठेतरी ठोस भूमिका घेता येणार नाही, त्याच्यामुळे अजून थोडी ताकद लावा. प्रत्येक कर्मचाऱ्यांना चार चार पाच पाच कर्मचाऱ्याला एकजूट करण्यासाठी तयार करा. कुठेतरी ठोस मिळवायचं असेल त्यांची मानसिकता तयार करा आणि कुठंतरी पाच पन्नास हजार लोकांनी एकत्रित येऊन ठोस निर्णय घ्या की कोणाच्या पाठीशी राहायचंय. मला राग नाही, तुम्हाला कृती समितीची भूमिका पटत असेल तर काय अडचण आहे, किंवा तुम्हाला जर राडकरची भूमिका पटत असेल तुमच्या अवलंबून आहे. मित्रांनो, कर्मचारी जे काही ठरवतील त्या गोष्टी मला मान्य आहेत, एवढंच या ठिकाणी बोलतो. मित्रांनो, मी तुम्हाला हे व्हिडिओ माध्यमातून का मार्गदर्शन करतो की बाबा निर्णय घेण्याची वेळ आली, आठ दिवस आपल्या हातात राहिलेत, प्रत्येकानं अंग झटकून काम करणं गरजेचं. ज्याला नाद आहे त्यानं चार चार पाच पाच घंटे घंटे काम पुढे होऊन काम करा. थोडंफार जे काही समजा लोक आहेत त्यांनी दोन दोन घंटे एक एक घंटे तरी काम करण्याची गरज आहे. आपल्याला पगार जर मिळवून घ्यायची असेल तर कुठंतरी अंग झटकून राहिलेले आठ दिवस काम करा म्हणतोय. ह्या आठ दिवसामध्ये फुल अँड फायनल ठरवा कोणाच्या पाठीशी राहायचंय. जर तुम्ही माझ्या पाठीशी असाल तर आपापल्या डेपोतून माझ्या मागणीला पाठिंबा म्हणून लेटर द्या मित्रांनो, त्याच्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. आणि मित्रांनो, दुसरी एक विनंती करतो, हा व्हिडिओ प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत जाऊ द्या. तुम्हाला जर समजून सांगायचं असेल एखाद्याला, माझ्या लिंकची कॉप लिंक कॉपी करायची आणि त्याला व्हॉट्सअपला टाकून द्यायचं, त्याला ऐक म्हणायचं पुढं काय केलं पाहिजे, राहिल्या आठ दिवसात काय केलं पाहिजे, कारण ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. एवढीच सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.